मी विश्वंभर नारायण काशीद, राहणार पंढरपूर. मी या आत्ताच्या ज्या इलेक्शनच्या संदर्भात सांगतो की मराठा जे आरक्षण चालू आहे, तर मराठ्यांना आरक्षण या सरकारला, BJP सरकारला, महाराष्ट्रात बी सरकार त्यांचं होतं आणि केंद्रामध्येही सरकार त्यांचं होतं, तर हे देता येणं शक्य होतं. हे दहा टक्के जे त्यांनी आरक्षण आता मराठ्यांना देऊ केलंय, जे न टिकणार आहे, काही जरी प्रयत्न केला तर त्यांचे लोकच त्यांच्या कोर्टात उभे राहतात मराठा आरक्षणाच्या विरोधात, आणि मराठ्यांना आरक्षण कधीही न मिळू देण्याची त्यांची पद्धत चालू आहे. यापेक्षा त्यांनी जे दहा टक्के जे आरक्षण द्यायचंय मराठ्यांना, ते दहा टक्के आरक्षण त्यांना कुणबी प्रवर्ग करून ओबीसी मध्ये जे कुणबीमध्ये प्रवर्ग पन्नास टक्के वर त्यांना द्यायचे, दहा टक्के दिलेलंच आहे, त्यात प्रवर्ग करून त्यांनी द्यावं. कारण प्रवर्ग करून तुम्ही आज सतरा जाती ऍड केलेल्या आहेत, वरती केंद्रात एस सी एस टी मध्ये प्रवर्ग करून तुम्ही देताय, आणि हे आरक्षण महाराष्ट्रात मराठा सरकारला देता येत नाही महाराष्ट्रातल्या, तर म्हणून केंद्रात हे पोचवून महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या सरकारनं आणि मराठ्यांना आरक्षण बसू शकताय. दहा टक्के जे द्यायचं आहे यातून ते कुणबीमधून द्या, मराठ्याची अडचण दूर होईल आणि त्यांच्या कोणाच्या वाटा घ्यायचाही प्रश्न येत नाही ना. कुणबी बहुजन ओबीसी मध्ये त्यांच्यातही जात नाही, त्यांचाही आणि दोन जाती जातीमध्ये ओबीसी मध्ये आणि मराठामध्ये भांडणही लागणार नाही, मराठ्याचाही प्रश्न सुटून जाईल. मराठ्याचे प्रश्न असेच अधांतरी ठेवून हे जे सरकार चालवलंय ते बरोबर नाही आहे. आणि मग हे मराठा समाजाने त्या निवडणुकीमध्ये की बाबा जो जरांगेचा विचार ऐकले जात नाहीत, मराठा समाजाचा विचार ऐकले जात नाही, जरांगेचा विचार ऐकले जात नाही, त्याच्या मागे समाजाने ठाम उभं राहिलं पाहिजे. आणि त्यांनी जे सांगितलंय मग जे आम्हाला आरक्षण देत नाहीत त्यांच्या विरोधात आपण काम केलं पाहिजे.
नाही, आता ज्या पद्धतीनं भाजप सरकार किंवा Mahayuti सरकार सांगतंय की आरक्षण दिलेलं आहे आणि आम्ही देऊ शकतो आणि आमच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही सरकार आलं तर ते देणार नाही, यावर तुमचं मत?
हे ठाम आहे. नाही नाही, ते देऊ शक आरक्षण हे दिलं पाहिजे या सरकारने, कारण यांचं केंद्रात बहुमत आहे, महाराष्ट्रात आहे, हेच देऊ शकतात. पण यांनी देताना कुणबी प्रवर्गातनच मराठ्याला ओबीसी मधूनच द्यायला पाहिजे दहा टक्के. मराठ्याला सेपरेट दहा टक्के तुम्ही आरक्षण देताय ते टिकाऊ राहणार नाही, कारण याचा आता दोन तीन वेळा याच्या ट्रायल झालेत, राणे समितीपासून देण्यापासून ट्रायल झालेले आहेत, ते सुप्रीम कोर्टापर्यंत टिकत नाहीये आणि त्याचा प्रवर्ग तुम्ही केलेला नाहीये, ते तुम्हाला जो ते केंद्रानेच करून देऊ शकतात. ते तसं तुम्हाला नुसतं मराठा म्हणून अशा जातीवर तुम्हाला आरक्षण मिळत नाही.
नाही नाही पण आता ज्या पद्धतीनं जरांगे म्हणजे मनोज जरांगे पाटील काय म्हणतात की आम्हाला केंद्रातलं नको आहे किंवा आम्हाला आहे ह्याच्यामध्येच आमचं आमचं पूर्वीचं जे ओबीसीमध्येच आहे तेच आरक्षण आम्हाला द्या, अशा पद्धतीची जी मागणी आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर, हो ना, ते जरांगेची मागणी बरोबर आहे, अगदी करेक्ट आहे.
बरं, मग यावर तुमचं मत काय आहे?
तर यावर मत असं आहे की असं फक्त आता केंद्रानं जे दहा टक्के असं डिक्लेअर केलंय मराठ्यांना आम्ही आरक्षण देतोय मराठा म्हणून दहा टक्के आरक्षण, तेच मग कुणबी प्रवर्गात दहा प्रवर्ग करा ना मराठ्याचा वेगळा एक, आणि दहा टक्के ओबीसीतून द्या आरक्षण मराठ्यांना.
असं सेपरेट करावं अशी तुमची मागणी.
हा, कारण तुमच्याकडे गॅजेट आहे, जुना एकोणीसशे चोवीसचा हायकोर्टाचा निकाल आहे, कुणबी आणि मराठा एक आहेत. तुमचे गॅजेट आहेत, हैदराबाद गॅजेट आहेत, बॉम्बे गॅजेट आहेत, सगळे गॅजेट तुमच्याकडे निकाल आहेत. शाहू महाराजापासून मराठा आणि कुणबी एक आहे आरक्षण आहे, समाजाला दिलंय, ते तुम्ही द्या. फक्त मध्ये दिलं नव्हतं, घेतलं नाही समाजाने, ठीक आहे ना. मागचा काळ गेला, आता आंदोलन करतंय, उपोषण करतंय आणि तुम्ही का देत नाही ते? तर तुम्हाला द्यायचं नाहीये. भाजपला मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही असं पूर्णपणे दिसतंय. आणि ते द्यायचं ते खेळवत द्यायचं हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट आणि परत एकदा माघारी आणायचं. आणि त्यांचीच माणसं, त्यांचेच भाजपचेच वकील ते लढतायत तिकडून, त्यांना ते पोस्ट लावतायत, ते त्यांचीच माणसं आहेत त्या पक्षातली, आर एस एसचीच मंडळी आहे. आणि मग यांना द्यायचं नसेल तर उगाच हे हवा करून देण्यात काही पॉईंट नाही. उपोषणाला बसणारे जरांगेसारखी माणसं आज अशक्त झालेत, ते आज मरणपंथाला पोहोचली, मग त्या समाजाला काय उपयोग आहे? आणि समाजाला पुन्हा असा नेता होणं शक्य नाही आहे मराठ्यांना. आणि त्यामुळे केंद्राने मराठ्याला आरक्षण यातून प्रवर्ग करून द्या. ओबीसी
म्हणजे तुम्ही मागणी करताय की केंद्रानं या प्रवर्गामध्ये वेगळी मराठासाठी आरक्षण द्यावं, अशा पद्धतीची तुमची मागणी आहे.
येस, दहा टक्के मराठा वेगळी नाही, ओबीसी मधूनच दहा टक्के प्रवर्ग वेगळा करून द्यायचा मराठ्याला. ओबीसी मधून आरक्षण बसतं, तुम्हाला दहा टक्के इकडे द्यायचं, तुम्ही दहा टक्के वाढवून देणारच, पन्नास टक्केच्या वर जाणार आहे, तर ते ओबीसी मध्ये एक प्रवर्ग करा मराठा. तुम्ही वर सगळीकडे प्रवर्ग केले जातात, केंद्रात प्रवर्ग करायला लागलेला आहे OB S C S T साठी, आणि इथं मराठ्याला एक प्रवर्ग करून द्या ना. सगळ्या जाती तुम्ही घेताय, मग मराठ्यावरच का अन्याय गोरगरीब मराठा? आणि तुम्हाला मराठ्याचा social इकॉनॉमिकल मागास आहे हे सिद्ध झालंय, तुम्ही मागासवर्ग आयोग नेमला मराठ्यासाठी. हे सगळं करून शिंदे समिती नेमून कुणबी प्रमाणपत्र असलेले ते थांबवत थांबवताय तुम्ही, आणि त्याच्यावर ओबीसीला मराठ्याच्या विरुद्ध ओबीसी उभा करून ज्या लढाया लावलीत किंवा जे एकमेकाच्या विरोधात लावले ते बंद करून टाका. त्यापेक्षा सरळ सरळ द्या ना, समाज शांत राहील, एवढीच आमची मागणी.
नाही, आता राहुल गांधी म्हणतायत की बाबा मी केंद्रामध्ये कुठल्याही परिस्थितीत त्यांना पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण घेऊन जायला भाग पाडतो आहे या सरकारला, आणि जर मी सरकारमध्ये आलो तर मी नक्कीच करेल. यावर तुमचं काय मत?
हे हे निश्चित आहे, बसू शकतंय. हे राहुल गांधी माहित आहे, ते एकच माणूस खरा बोलतोय समाजाविरुद्ध किंवा जातीनिहाय जनगणना केली, जातीनिहाय तुमच्या नोकरीत किती पद आहे, तर मराठा सगळ्यात लोएस्ट आहे, आणि जे तीन टक्केवाले आहेत ते सगळ्यात हायेस्ट नोकरीत पन्नास टक्के नोकरी त्यांच्याकडे आहेत. मग जातीनिहाय जनगणना केली, जातीनिहाय तुम्हाला आरक्षण द्यावं लागेल नोकरीत, जातीनिहाय माणसं ठेवावी लागतील, ती तुम्हाला जमणार नाही, यांना नको आहे ते भाजपवाल्यांना.
आर एस एस ही संघटना अशा पद्धतीनं एक वक्तव्य करते सध्या की जर जाती निहाय जर जनगणना केली तर यामध्ये एकाच जातीचं प्राबल्य किंवा एकच जात पूर्णपणे देश देशावर किंवा राज्यावर किंवा इतर समूहावरती कब्जा करेल, अशा पद्धतीचा एक भीतीदायक असा प्रचार केला जातो.
बरोबर बरोबर.
यावर आपलं मत काय?
नाही, हे चुकीचं आहे. असं कुठलीही जात करत नाही. आतापर्यंत भारतामध्ये सातशे वर्षे मोगल राज्य होतं, असं कधी हिंदू धोक्यात आलाय किंवा कुठली जात वगैरे असं कधी कोणी प्राबल्यानं केलं नाही. याच्यानंतर इंग्रजांनंतर सुद्धा कधी कुणी असं राज्य केलेलं नाही. इंग्रजांनी ते बाहेरून आले, आपल्या लोक अज्ञानी होते म्हणून ते राज्य करू. आता समाज सुशिक्षित झालाय, कुणी कोणावर राज्य करणार नाही. आता जे तुम्हाला गुलामीत टाकून, विचारधारेत टाकून, धर्माखाली टाकून जे राज्य करू इच्छितात त्यांनाही अडचण आहे.
बटेंगे तो कटेंगे,
बटेंगे तो कटेंगे असं नाही आहे, असं होणार नाही. ते त्यांच्यासाठी फक्त त्यांच्या एका पर्टिक्युलर बटेंगे, नुसतं तुम्ही एक व्हा, मग मग आम्हालाही ब्राह्मण करा, आम्हालाही ब्राह्मणाच्या फॅसिलिटी द्या, आम्हालाही ब्राह्मण, तुम्ही ब्राह्मण इतर वेळी ब्राह्मण धर्म वेगळा आणि हिंदू धर्म वेगळा करताय, आम्हालाही ब्राह्मण करा ना, आम्हालाही तुमच्या धर्मात घ्या, तुमच्या ज्या फॅसिलिटी आहेत ब्राह्मणांना ब्राह्मण धर्माच्या ज्या फॅसिलिटी.
म्हणजे ब्राह्मण धर्म वेगळा आणि हिंदू धर्म वेगळा असा आहे का?
हो होय, ज्यावेळी औरंगजेबाने जिजिया कर लावला त्यावेळी हे म्हणत गेले आमचा ब्राह्मण वेगळा आहे, ते हिंदू वेगळे आहेत, हिंदूला लावा जिजिया कर. हे घडलेलं आहे ना, इतिहास आहे ना याला. आणि मग तुम्ही आम्हालाही ब्राह्मण करा ना, आमची भागवतला विनंती आहे की आम ते म्हणाले प्रायश्चित करायला पाहिजे, प्रायश्चित करू नका, आम्हाला तुमच्या सोबत घ्या, आम्हाला हे दर्जे तुमच्या लोकांना जे आता जागा दिली डायरेक्टली भरती केली ती आम्हालाही घ्या ना, त्यात आम्हालाही समाज म्हणून तुमच्या सोबत घ्या, आम्हालाही पुजारीची जागा द्या, आम्हालाही ती एकाही पुजारीने आत्महत्या केली नाही, शेतकरी आत्महत्या करतो, आम्हालाही त्या जागा द्या, आम्हालाही पूजा अर्चा करू द्या. नाही ना आम्हाला मिळत ती जागा, कारण समाजामध्ये तुम्ही हे मांडून ठेवलं की हे आम्हीच केलं पाहिजे, रूढी परंपरा चालली ते आम्हाला गुंतवले, गुलामीत आम्हाला तुम्ही टाकले, आम्हाला त्यात वर्णवर्चस्वात आम्ही अडकलो, तुम्ही अडकलेले नाहीये. आणि त्या गुलामीमुळे आम्ही तुम्हाला बोलावलं होतं की आमच्या घरी पूजा करा, आम्हाला मिळत नाही ना ते, ते तुम्ही काढलं पाहिजे. हे ज्या समाजानं मांडलंय त्याच समाजानं काढावं लागेल आणि त्याशिवाय समाज सुधारणा होणार नाही ना.
शेवटी तुम्ही मराठा समाजाला काय सांगता?
मला एवढंच सांगायचं की तुम्हाला आरक्षण मिळू शकते, तुम्ही घ्यायची ताकद मराठा समाजामध्ये पाहिजे. तुम्ही जर आज तुम्हाला जर तुम्ही मतदान योग्य केलं नाही मराठा समाजाने, तर मराठा समाजाला पुन्हा हे म्हणतील की आम्ही सांगतो तसंच आमचं चालतंय आणि त्याप्रमाणे मराठा समाज वागतोय, असं ते संदेश जाईल आणि मराठ्यांना कधीही पुन्हा हे लोक आरक्षण देतात.
एक है तो शेफ है. आता एक भाजपनं नारा सुरू केलेला आहे किंवा तशा पद्धतीच्या जाहिराती किंवा तशा पद्धतीचा एक प्रचार पण सुरू केला. आणि दोनच दिवसापूर्वी किंवा काल एका मुस्लिम गुरु धर्मात काय गुरुने की त्या पद्धतीचं एक वक्तव्य केलंय की महाविकास आघाडीलाच मुस्लिम समाजाने, संपूर्ण मुस्लिम समाजाने एक गट्टा मतदान करणे अपेक्षित आहे. तर त्यावर तुमचं मत काय? तसं तुम्ही मराठा समाजाला अशा पद्धतीचं काही आव्हान करू इच्छिता?
हो, निश्चितच मराठा समाजाला करू शकतो. ज्यांनी आपणाला आरक्षण दिलंय, आपणा आरक्षणाला विरोध केलाय, त्यांना अजिबात मत मराठा समाजाने देऊ नये, या मताचा आम्ही ठाम आहोत. आणि मराठा समाजाला मग त्याची ताकद दिसेल आणि मग मराठा समाजाच्या विचाराची माणसं आली तर मराठाला आरक्षण पुन्हा आपण जे म्हणतो त्या प्रवर्ग करून मराठ्याला मिळू शकेल, हे मराठा समाजाने ध्यानात ठेवावं.